त्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नड्डा साहेब, माननीय गृहमंत्री अमित शाह साहेब, माननीय रक्षामंत्री राजनाथ सिंग साहेब, हे सर्व देशातील 3-3 4-4 लोकसभेचं एक क्लस्टर जे बनणार आहे त्या बैठका घेणार आहेत. त्या अगोदर आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हे प्रत्येक लोकसभेतल्या असलेल्या 3 विधानसभा, म्हणजे एका लोकसभेमध्ये सर्वसाधारणतः 2 वेगवेगळे गट 3-3 विधानसभांचे, यांच्या बैठका याचा दौरा सुरू केला. आणि त्यामध्ये पहिले 150-100 कार्यकर्ते त्या विधानसभेतले जे प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाचं वहन करणार आहेत, बूथमध्ये, पोलिंग स्टेशनमध्ये, वोटिंग लिस्टवर आणि प्रचारात, या पद्धतीच्या सुपर वॉरियर्स त्यांना आम्ही म्हणतो, या सुपर वॉरियर्स ची मुंबईभरातली बैठक, हा दौरा मी आणि माननीय प्रदेश अध्यक्ष 3-3 विधानसभांना एकत्र घेऊन सुरू केला आहे. आणि अतिशय खालच्या स्तरावर, संघटनेच्या पायाभूत स्तरावर करणीय कामं आणि त्यातला बांधणारा एक पिरामिड याची लोकसभेची तयारी आमची सुरू झाली आहे आणि त्या कामाला माननीय प्रदेश अध्यक्षांचा दौरा चालू आहे. मला वाटतं त्यावर मी आज भाष्य करणार नाही, उद्या प्रदेश अध्यक्ष त्यावर बोलतील. नाही, कायदा समजूनही घेतला पाहिजे आणि कायदा करणाऱ्यांनी लोकांनाही समजलं पाहिजे, एवढीच मी प्रतिक्रिया देतो. कोणाचा वाद? हा, ते मला वाटतं भारतीय जनता पक्ष, खरी शिवसेना एकनाथ शिंदेजींची आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि अन्य मित्र पक्ष यांच्यामध्ये जागा आणि जागेवरचा उमेदवार यामधला कुठलाही वाद नाही. या सगळ्या मीडियात आणि खालच्या स्तरावर उडवलेल्या अफवा आहेत.
याच्यावर अंतिम निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा पवार, माननीय रामदास आठवलेजी आणि अन्य सहकारी नेते हे बसून करणार आहेत. कुठलाही अशी बैठक आणि निर्णयच झालेला नाही, त्यामुळे ती जागा कोण लढवणार याच्यावरचा वाद हा कल्पोकल्पित आहे. एक गोष्ट नक्की ठरली आहे की ती जागा महायुती जिंकणार.
काँग्रेसची 6 ते 7 भाजपा शिवसेना संपर्कामध्ये त्यावर लवकरच भाजपा.
उदय सामंत उद्योग मंत्री आहेत आणि महाराष्ट्रात अशा उद्योगांना बळ देण्याची ताकद त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर मी नवीन उद्योग करणार नाही. तर
दुसऱ्या पक्षात घेण्यासाठी एक निवड समिती आता
होय, मग कोणाचा करायचं? सगळ्या गोष्टी सार्वजनिक नाही सांगू शकत आम्ही. निवड समितीला निवडण्याचं काम करू द्या. पण एक नक्की आहे की समोर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला शोले तरी बरा होता, आधे इधर आधे उधर आधे मेरे पीछे बच्चे हुए मेरे पीछे. या वेळेला तर त्यांना आधे इधर आधे उधर आणि पीछे तिन्हीकडे दिसणार नाही, एवढं नक्की आहे.
संजय राऊत असं म्हणाले की
जातील ना, अडचण काय? संजय राऊत यांनी दिवसा ढवळ्या घेऊ नये, काय ते मी तुम्हाला सांगितलं, एवढीच आम्हाला त्यांना सूचना आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत ते गांजा चिलीमे शस्त्र सोडणार नाही तोपर्यंत त्यांच्या म्हणण्यावर कोणाचा विश्वास होणार नाही. मोदीजी आमचे नेते आहेत, मोदीजी देशभर प्रचार करतात, त्यांच्याकडे तोंड नाही, नेता नाही, कार्यक्रम नाही. ही पोटातली मळमळ आहे संजय राऊतांची आणि त्या मळमळीवर जालीम उपाय आहे. तो हवा असेल तर त्यांनी मला फोन करा.
सर, भाजप आणि विशेषतः शरद पवार
पक्षात किती कार्यकर्ते? शरद पवार साहेबांनी पहिले स्पष्ट करावं त्यांच्या पक्षामध्ये किती आमदार आहेत, किती खासदार आहेत, किती जिल्हाध्यक्ष आहेत. हे पक्ष मुळात आहे का, का तो गट आहे? मला वाटतं अजूनही उद्धवजींनी शरद पवार साहेबांना तो गट आहे याच्यावर सत्यावर यावं लागेल.
राज्यात उद्योग बाहेर जातात.
बाहेर संस्थेला चालवण्याचा निर्णय तो संचालक मंडळाने घेतला.
सगळ्या गोष्टी यात हदांत खोट्या आहेत. महाराष्ट्राबाहेर एकही उद्योग गेला नाही. उलट महाराष्ट्र आजही देशात नंबर अव्वल 1 उद्योगधंदे आणि गुंतवणूक याच्यात आलेला आहे. महाराष्ट्रात जे उद्योगधंदे येतात त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याचं काम उबाठा करते. इथल्या रिफायनरीच्या विरोधात आंदोलन उबाठा, इथे येणाऱ्या अन्य प्रोजेक्ट कोकणातले त्याच्या विरुद्ध आंदोलन उबाठा, इथे कुठलाही नवीन प्रोजेक्ट आला की त्याच्यावर विरोध करायचं काम उबाठा. त्यामुळे राज्यातला कुठलाही उद्योगधंदा जर बाहेर कंटाळून गेला असेल तर त्याला जबाबदार उबाठा आहे.
महानंद डेअरी चालवण्यासाठी राज्यपाल
यातली माहिती मला माहित नाही, मी काही सरकारचा प्रवक्ता नाही. ते कोण टीका करणार आहे? राम मंदिर भव्य बनलंय, ते श्रद्धेचं स्थान आहे. मुंबईत आणि पूर्ण देशात अक्षत वाटप कार्यक्रम सुरू झालाय. जे 22 तारखेला निमंत्रित आहे त्यांना निमंत्रण मिळत आहे, जे कोपऱ्यात बसले आहेत त्यांना निमंत्रण मिळत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्यांना आनंदोत्सव जनता करते. मला वाटतं कुठल्याही भावना भडकवायचं काम कोणीच करू नये. ओवैसींचा जुना धंदा आहे, त्याने तो बंद करा.
संजय राऊत असं बोलत की आम्हाला अयोध्येच्या चित्रपटाची आवश्यकता नाही.
अरे देतोय कोण? आवश्यकता नाही देतोय कोण? त्यामुळे अंगूर खट्टेवाला धंदा संजय राऊतांनी करू नये. संजय राऊत यांना अंगूर खट्टेचा धंदा बंद करावा. तुमचा राम मंदिराच्या उभारणीशी संबंध नाही राऊत. उद्धवजी कधी त्या आंदोलनात नव्हते. उद्धवजी आणि संजय राऊत यांनी याच्यावर टीका केली आहे. आणि मी पुन्हा म्हणेन, ज्या कोठारी बंधूंनी, रामसेवकांनी, कारसेवकांनी स्वतःचं बलिदान दिलं, त्यांचा खून मुलायम सिंगच्या समाजवादी पक्षाने केला, त्या समाजवादी पक्षातल्या मुलायम सिंगाशी हात मिळवणी उद्धवजी आणि संजय राऊत यांची आहे. त्यामुळे रामभक्त कारसेवक कोठारी बंधूंच्या खुनाच्या रक्ताने ज्या समाजवादी पक्षाचे हात रंगले त्याच्याशी हात मिळवणी केली आहे उद्धवजींनी, आणि त्यामुळे उद्धवजींच्या हातालाही राम भक्तांच्या कारसेवकांच्या खुनाचं रक्त लागलंय. नाही त्या भानगडीत संजय राऊत पडू नका.
त्या संदर्भात.
चांगलंय, यापूर्वी तर आमच्या बरोबर असताना आमच्याकडे या, बंगल्यावर या, या पद्धतीचा अहंकार दाखवणारे आता सरपटत दिल्लीला चालले आहेत. त्यांना सरपटत दिल्लीला जाऊ दे, कुर्णी साथ घालू दे. <clears throat> Maharashtra हे बघतोय की आज ठाकरेंचा शिवसेना गट स्वतःच्या जागासाठी, जिंकण्यासाठी, मदतीसाठी देशभर सरपटतोय आणि आमच्या बरोबर ज्या वेळेला होते त्यावेळेला महाराष्ट्राचा मान आणि स्वाभिमान, ठाकरे कुटुंबाचा मान आणि स्वाभिमान हा भारतीय जनता पक्षाने टिकवला होता. स्वस्वार्थासाठी आणि स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी लोलुपता केवढी होते हे उद्धवजींनी आज दाखवलं.
जितेंद्र आव्हाडांची एक मुलाखत झाली, त्या मुलाखतीमध्ये वर्षानुवर्ष अजित पवारांनी पक्षामध्ये दादागिरी केली, पण बंद झाल्याचं काम केलं. यावर तुमचं काय?
मला सगळ्यात पहिलं त्यांच्या मुलाखत कुणी घेतली हे बघायचं, कारण ते मुलाखत देण्यासारखे आहेत असं वाटलंय, त्याचा मला सत्कार करायचा.
सर, हिंदी में जानना चाहते हैं, आपको लोकसभा जो सीट है मुंबई की, उसको लेकर मीटिंग चल रही है. महाराष्ट्र में भी विधानसभा लोकसभा चुनाव को लेकर तैयारियां बीजेपी की तरफ से कंटिन्यू हो रही है, मीटिंग का दौर जारी है, क्या कहना है?
भारतीय जनता पार्टी का राष्ट्रीय कार्यक्रम है, वहां पर 3 या 4 लोकसभा का एक क्लस्टर बना है, उस पर हमारा राष्ट्रीय नेतृत्व स्वयं आके उसकी बैठकें लेकर प्रवास करने वाला है. माननीय नड्डा जी, माननीय अमित शाह जी, माननीय राजनाथ सिंह जी और अन्य नेता ये हर क्लस्टर में जाने वाले हैं. उसके पहले महाराष्ट्र में हर एक लोकसभा के 2 हिस्से करके 3-3 विधानसभाओं की एक बैठक, लोकसभा चुनाव की तैयारी मजबूतीकरण बहुत ही स्थानिक स्तर पर करने के लिए हमारे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे जी और मैं मुंबई में 6 के 6 लोकसभा का प्रवास आज से शुरू किया है. हमारे दृष्टि से लोकसभा चुनाव की तैयारी के लिए आवश्यक करणीय काम स्थानिक स्तर पर करने की काम की शुरुआत हमारी हो चुकी है. इसका अंतिम निर्णय और चर्चा माननीय एकनाथ शिंदे जी, माननीय देवेंद्र जी, माननीय अजित दादा पवार, माननीय रामदास आठवले जी और अन्य नेता मिलकर करने वाले, वही उसकी स्पष्टता देंगे.
संजय राउत कहते हैं
जो ईवीएम मनमोहन सिंह जी की सरकार के समय आया, उस कांग्रेस को पहले ये बात संजय राउत सुनाए कि आपने किया हुआ काम गंदा था, गलत था, गैर कानूनी था, फिर सवाल उठाए.
के बिना
जब वो जीते तब ईवीएम अच्छा है, अंधेरी के चुनाव में जीते तो ईवीएम अच्छा है और वो हारेंगे तो ईवीएम खराब है. ये अंगूर खट्टे वाली कहानी है और उस अंगूर खट्टे का धंधा संजय राउत है.
सुप्रिया सुले का कहना है कि 15 जनवरी तक इंडिया अलायंस के जो सीट शेयरिंग की पूरी है, फॉर्मूला है, वो तय हो जाएगा। कौन से सीट पर कैंडिडेट खड़े होंगे ये भी तय हो जाएगा और कितनी उद्धव ठाकरे जी जाने वाले।
मुझे आजकल लगता है कि इंडी अलायंस के लोगों ने शायद सनी देओल से कुछ ट्रेनिंग ली है. हर बार तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. कोई नेता खड़ा होता है, महाराष्ट्र में सरकार गिरेगी, उसकी तारीख देता है. फिर आदित्य ठाकरे जी खड़े होते हैं, वो एक तारीख देते हैं कि महाराष्ट्र में सरकार गिर जाएगी. फिर उद्धव जी खड़े होते हैं, वो एक तारीख देते हैं, महाराष्ट्र की सरकार गिर जाएगी. संजय राउत तो रतन खत्री के आंकड़े ही देते हैं. तो इसके लिए सनी देओल से उन्होंने ट्रेनिंग ली होगी, शायद अभी उसमें सुप्रिया सुले जी भी गई होगी.
और ठाकरे जी का कहना है कि अयोध्या का निमंत्रण नहीं भी मिला तो भी वो
उनको कोई देने वाला नहीं है, मिला बिला का विषय नहीं है, उनका कोई संबंध नहीं है, उनका राम मंदिर निर्माण से कोई संबंध नहीं है. संजय राउत और उद्धव ठाकरे जी ने राम मंदिर निर्माण के लिए चेष्टा की है, बदनामी की है. राम सेतु काल्पनिक कहने वाले कपिल सिब्बल से दोस्ती की है. और सबसे संगीन और गंभीर तो विषय ये है कि जो हमारे राम सेवक, कार सेवक कोठारी बंधु, जिनको सरयू नदी के नजदीक कार सेवा करने गए, इसके लिए जिस समाजवादी की सरकार मुलायम सिंह जी ने गोली मारकर उनकी हत्या की, उस समाजवादी से उद्धव जी ने हाथ मिलाया है. तो समाजवादी परिवार के हाथों में जो राम सेवक, कार सेवकों की हत्या का खून लगा है, वो खून अभी उद्धव जी के हाथों में भी लगा है. उनको निमंत्रण का विषय ही नहीं आता है, कल्पना भी ना करे.
ओवैसी कहते हैं कि एक जो है मस्जिद हमसे छीन ली गई थी, बाबरी मस्जिद।
कौन बोल रहा है?
ओवैसी हैदराबाद में उन्होंने कहा कि एक मस्जिद हमसे छीन ली गई थी, इसलिए मैं मुस्लिम युवाओं से कहूंगा कि मस्जिद जाना जारी रखे, नहीं तो ये सिलसिला आगे भी चलता जाएगा, भड़का रहे हैं।
हाँ. ओवैसी भावना भड़काने का धंधा न करे और सुप्रीम कोर्ट की बदनामी न करे, बस इतना ही हमको उनका कहना है.
संजय राउत संजय राउत कहते हैं कि बीजेपी का बड़ा इवेंट है, बीजेपी
बीजेपी जरूर इसमें है, लेकिन एक हिंदू स्वयंसेवक इसमें. ये समस्त भारतीय और हिंदुओं का श्रद्धा का उत्सव है और उसमें हम शामिल है. जो शामिल नहीं होने वाले, जिन्होंने उसकी बदनामी की है, उसमें पहला आरोपी संजय राउत है, जिन्होंने राम वर्गणी की भी चेष्टा की है. इसके लिए संजय राउत राम भक्त विरोधी है, राम मंदिर विरोधी है और उनको इसके बारे में सहना पड़ेगा.
सर, नाना पटोले कहते हैं कि बीजेपी की तरफ से जो सांसदों को लेकर सर्वे शुरू किया गया है, कितने भी सर्वे करवा ले, इस बार पैसा जो है महाराष्ट्र में बीजेपी का होने वाला है। महाविकास आघाड़ी 48 में से 45 सीट।
सपना देखने के लिए जीएसटी नहीं है. नाना पटोले सपना देखे, और सोते रहे, हम जीत जाएंगे।
पंतप्रधान नरेंद्र मोदी आता
शरद पवार एक तरफ अपना शिविर कर रहे हैं, शिविर में 2 दिन का, दूसरी तरफ अजित पवार आपके साथ हैं। सीट शेयरिंग के लेकर एक चर्चा शुरू रहती है और दूसरी तरफ शरद पवार की पार्टी पूरा अपनी अपनी तैयारी में लगे हैं। कैसे देखते हैं आप?
नहीं, कितने लोग बचे हैं तैयारी करने के लिए, ये तो बताएं। पार्टी कौन सी है, चिन्ह क्या है, कुछ तो बताएं। अपने अपने पार्टी, अपने अपने गुट का काम कोई भी कर सकता है और इसके लिए मैं उनके ऊपर कोई ज्यादा टिप्पणी नहीं करूंगा। प्रयास करने में कोई अड़चन नहीं है। जीत हासिल पवार साहब आपको कतई नहीं होने वाली।
सीट शेयरिंग के लिए
देखिए, महाराष्ट्र के हो ठाकरे परिवार पहले ही कहते थे कि हमारे पास आकर चर्चा करिए। जब हमारे साथ थे तो अहंकार के परमोच्च थे, बंगले पे आओ चर्चा करो। अब रेंगते हुए दिल्ली की तरफ जा रहे हैं, कुर्नी साफ करने के लिए दिल्ली की तरफ जा रहे हैं। हम थे तब हमने महाराष्ट्र और ठाकरे परिवार का सम्मान दुनिया और देश में दिखाया। अब कांग्रेस उनको रेंगती हुई दिल्ली बुला रही है। रेंगते हुए ठाकरे परिवार के लोग सीट के लिए और जीतने के लिए और बल के लिए कभी चेन्नई जा रहे हैं, कभी बंगाल जा रहे हैं, कभी दिल्ली जा रही है। महाराष्ट्र इसको अच्छी तरीके से नहीं देखता।
सर, एकीकडे हर्षदा प्रदेशाचा महाविकास आघाडीबरोबर स्वागत केलं जातं. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे जयंत पाटलांनी उत्साहात मोठ्या जोशात स्वागत करा असं म्हटलेलं आहे. यावरती संजय शिरसाटांनी असं म्हटलंय, महायुतीमध्ये फक्त जो मंत्रिमंडळाचा विस्तार राहिलाय तो जयंत पाटलांमुळे राहिलेला आहे. त्याला काय त्यांचं त्यावर आपल्याला
मी याच्यावर भाष्य करत नाही, कारण मला यातली काही माहिती नाही. मला याच्यावर भाष्य करता येणार नाही, कारण आमचे राष्ट्रीय प्रवक्तेच माननीय पंतप्रधानांच्या कार्यक्रमावरची प्रतिक्रिया देतील.
जयराम रमेश जो है इलेक्शन कमीशन को एक लेटर लिखते हैं और ईवीएम को लेकर वो अपनी संशय प्रकट करते हैं, मीटिंग की बात करते हैं। वीवीपैट का जो प्रोसेस शुरू किया गया था उसको सही तरीके से इम्प्लीमेंट नहीं किया जा रहा है, उसको किस तरीके से देख रहे हैं कांग्रेस?
देखिए, हारे तो अंगूर खट्टे। जयराम रमेश जी तेलंगाना का चुनाव जीते, वो कौन से मशीन में जीते? क्या पहले वो उसका त्याग पत्र देंगे क्या? तेलंगाना का चुनाव जिस मशीन से जीते वो मशीन गलत था, ये पहले जयराम रमेश कहे, फिर सवालिया निशान खड़ा करे। धन्यवाद।
Thank you.